समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
खटाव तालुक्यातील वडूज येथील विकास सेवा सोसायटीचे माजी चेअरमन, छत्रपती शिवाजी शिक्षण संस्थेचे संचालक शिवाजीराव भानुदास गोडसे यांचे नातू आणि संभाजीराव शिवाजीराव गोडसे यांचे सुपुत्र समीर आणि यलमरवाडी येथील कैलासवासी तात्याबा दादू बागल यांची नात आणि श्री अंकुशराव तात्याबा बागल यांची सुकन्या चैताली यांचा शुभविवाह कातरखटाव येथील मातोश्री मंगल कार्यालयात थाटामाटात संपन्न झाला. या शुभमंगल सोहळ्यासाठी सातारा जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई, मायणी अर्बन बँकेचे चेअरमन सुरेंद्र दादा गुदगे, माजी सभापती संदीप दादा मांडवे, माजी जिल्हा परिषद सदस्य प्राचार्य एन एस उर्फ बंडा गोडसे, अशोक आबा गोडसे, चंद्रकांत काळे, अरुण देसाई, सुवर्णा देसाई, नंदकुमार गोडसे, भाजपाचे तालुका अध्यक्ष अनिल माळी, महाराष्ट्र केसरी धनाजी फडतरे, वडूजच्या नगराध्यक्षा स्वप्नालीताई गोडसे, नगरसेविका रोशना गोडसे, नगरसेवक जयवंत पाटील, सचिन माळी, गणेश गोडसे, राजेंद्र चव्हाण, संजय गोडसे, काकासो बनसोडे, धनंजय क्षीरसागर, अनिल पवार, प्रकाश घारगे, वैभव पवार, शिवाजीराव गोडसे, शहाजीराजे गोडसे, डॉक्टर प्रशांत गोडसे, अर्जुन गोडसे, शैलेंद्र वाघमारे, डॉक्टर नारायण जाधव, आनंदराव पवार, बबलू पवार, संदीप गोडसे, महेश गोडसे, कल्याणीताई माने पाटील, डी एन जाधव, प्राचार्य दौलत बरकडे, महेश बरकडे, विजय शेटे, डॉक्टर संतोष देशमुख, तानाजी पवार, डी एन जाधव, विलास खुसपे, बाजीराव घाडगे, तानाजी फडतरे आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी आणि गोडसे परिवार आणि बागल परिवारातील सर्व नातेवाईक, हितचिंतक, मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचे स्वागत किसनराव गोडसे, पृथ्वीराज गोडसे, सुनील गोडसे, संजय गोडसे, संदीप गोडसे, आप्पासाहेब गोडसे, राजेंद्र गोडसे, संदीप गोडसे, अक्षय थोरवे, शरद बागल यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रसाद जगदाळे आणि चंद्रकांत कोकाटे यांनी केले, तर आभार नितीन जगदाळे यांनी मानले.
गोडसे आणि बागल या दोन्ही परिवाराच्या विनंतीला मान देऊन आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला. सातारा जिल्हा खटाव तालुका आणि खटाव तालुक्याच्या मातीतलं येरमलवाडी आणि येरमलवाडीच्या मातीतला बागल परिवार आणि वडूजच्या मातीतला गोडसे परिवार, चिरंजीव समीर आणि चिरंजीव सौभाग्य कांसिनी चैताली आज लग्न बंधनामध्ये अडकतात आणि त्यांना शुभेच्छा आणि आशीर्वाद देण्यासाठी सन्माननीय शिवाजीराव गोडसे आबा यांचा नातू व संभाजीराव गोडसे यांचा चिरंजीव समीर आज त्याला शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वजण या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित होता. आपणा सर्वांचं मी गोडसे आणि बागल परिवाराच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो आहे.
सज्जन हो, विवाह म्हणजे विश्वास, विवाह म्हणजे आपुलकी, विवाह म्हणजे जीवनभर सोबतीचा प्रवास. विवाह
बसून घ्या. आलेले सर्व पाहुणे मंडळी, ग्रामस्थ मंडळी, आज ज्येष्ठ नगरसेवक, भारतीय जनता पार्टीचे युवा नेते सन्माननीय श्री
यांचं या निमित्तानं शुभागमन होत आहे.
आपण समोर या, आपण आपला सन्मान स्वीकारा.
उंबरठे संचालक या निमित्तानं उपस्थित चेहऱ्याच्या आपल्या पावलांचा ठसा
आणि सन्मान्य प्रकाशराव
होतोय. श्री गणेशाचे सन्माननीय प्रमोद गोडसे बापू.
शिक्षणाचा पाया घातला गेला छत्रपती शिवाजी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून.
सोहळा मांगल्याचा उत्सव नात्यांचा आणि आज एक आदर्श सोहळा या निमित्तानं आपल्या सगळ्या संदीप निवृत्ती गोडसे आपलं या निमित्तानं मनपूर्वक असं स्वागत.
वडूज नगर पंचायत आपण या ठिकाणी उपस्थित आपल्याला
आमदार आपलं या निमित्तानं मनपूर्वक असं स्वागत.
सन्मान्य
शेटे आपलं या निमित्तानं शुभागमन. आदरणीय विजयजी शेटे
फोटोग्राफर सोडून बाकीचे सगळी मंडळी थोडस बाजूला या, वाजंत्री जरा पुढे या, सगळे चला, सगळे पुढे या. नूतन वधूवरांचं
आजच्या विवाह सोहळ्याला सुरुवात आपला सन्मान होतोय. सन्माननीय माजी प्राचार्य सिद्धेश्वर कुरोलीच्या सन्मान होतोय. आजच्या विवाह सोहळ्याच्या निमित्तानं पाठीमागच्या पंखामध्ये बळ देण्यासाठी
संजय रावजी महाडिक आपण या
आजचा लग्न सचिन फडतरे दादा आपलं या निमित्तानं मनपूर्वक असं दोन्ही परिवारांनी दिलेलं आपुलकीचं स्नेहाचं जिव्हाळ्याचं निमंत्रण आज आपण भारतीय संस्कृती परंपरेला शोभून दिसणारा आजचा हा सोहळा. या निमित्तानं बागल परिवाराच्या वतीनं संपूर्ण पोशाख सन्माननीय कुटुंबातील सदस्यांना दिले जातात.
सावधान.
गंगा सिंधू गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम शुभलग्न सावधान.
भारी.
प्रतिनिधी शरदराव कदम.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YeralaNews चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.